बाळाजी विश्वनाथ पेशव्यांनी संधा आणल्या, चौथा सरदेशमुखीच्या संधा आणल्या, स्वराज्याच्या संधा आणल्या.
हं.
पहिलं चॅलेंज हे होतं बाजीरावांपुढे की स्वराज्याचा जो मुलूख आहे याच्यामध्ये बळानीच काही मोगल असा बादशांचा आपण आम्हाला पाठिंबा आहे असा आभास निर्माण करून ह्या जागा बळकावून बसलेले हे बंडखोर लोक होते.
हं. हं. हं, हं.
दुसरं चॅलेंज त्यांच्यापुढे हे होतं की अंतर्गत स्पर्धा फार होती.
हं.
काय झालं की बाजीरावांना सतरा एप्रिल सतराशे वीसला त्यांना पेशवेपद मिळालं.
हं.
त्यावेळी किती वय होतं? एकोणीस वर्षे सात महिने एकोणतीस दिवस असं त्यांचं वय होतं.
हं.
हा एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्या बाळाजी विश्वनाथांचाच दुस्वास करणारी बरीच मंडळी होती.
हं.
आता पुन्हा ते पेशवेपद त्याच घराण्यात भट घराण्यात द्यायचं, अनेकांचा विरोध होता आणि त्यात बाजीरावांचं वय लहान.
हं. हं.
बाजीरावांचा जो स्वभाव होता ह्या लोकांना तो नम्र वाटत नव्हता, तो उद्दाम वाटत होता.
हं, हं. हं. हं.
लष्करी बाण्याचा माणूस होता तो, ते अंगभूत ते प्रकट होतच आणि इतरांना तो मग ते उद्दामपणा वगैरे वाटतो.
हं.
तर हा विरोध होता.
हं.
कोणाचा? श्रीनिवासराव प्रतिनिधी जे होते ते विरोधात होते, कान्होजी भोसले विरोधात, खंडोजी खंड दाभाडे जे आहेत खंडेराव दाभाडे सरसेनापती विरोध, एवढी मातब्बर माणसं विरोधात असताना सुद्धा शाहू महाराजांनी या वीस वर्षाच्या आतल्या मुलाला पेशवेपद दिलं.
हं. हं.
आता ते स्वाभाविकच त्यांचा आदेश ते मानणारच नव्हते ना, ते एक चॅलेंज होतं.
हं.
दुसरं असं की कर्नाटकमध्ये बरेचसे नवाब बसलेले होते, ते छत्रपतींची सत्ता मानत नव्हते.
हं, हं.
म्हणजे सतराशे तेरामध्ये बाळाजी विश्वनाथांना पेशवा केलं, सतराशे वीसमध्ये वारले. सात वर्षामध्ये छत्रपती शाहू महाराजांचं जे राज्य आहे ते सातारा आणि त्याच्या आसपासचा पंचवीस ते चाळीस किलोमीटरचा प्रदेश एवढंच होतं.
हं.
ते राज्य बाजीरावांना वाढवायचं होतं.
हं.
त्या राज्याला आड येणारा निजाम होता, निजामाची नांगी ठेचायची होती.
हं.
त्यानंतर पोर्तुगीज, इंग्रजांसारख्या दर्यावरती सत्ता जी आहे सिद्धी वगैरे यांना नमवायचं होतं. ही सगळी चॅलेंजेस बाजीरावांपुढे होती. आणि काय झालं होतं की सुरुवातीला आता नवीन मुलगा, त्याच्यावर काय विश्वास ठेवणार हो, त्याच्या पराक्रमावर वगैरे. तर शाहू महाराजांचाही फारसा विश्वास नव्हता. तो विश्वास बाजीरावांना निर्माण करायचा होता आणि मोगलांनी घेरलेलं जे स्वराज्य आहे ते निर्भेद करायचं होतं.
हं.
आणि तुम्ही सनदाची गोष्ट काढली, सनदाप्रमाणे काही वसूल मिळतच नव्हता. बरं, स्वराज्य नुसतं सनद आली, स्वराज्य मिळालंच नाही ना.
हं.
हे सगळं त्यांना प्रस्थापित करायचं होतं. आणि ही जुनी मंडळी होती, म्हणजे प्रतिनिधी असतील, सचिव असतील, मंत्री असतील, सुमंत असतील, हे काय सहकार्य करायला तयार नव्हते.
हं.